व्हॉइस ऑफ मीडियातर्फे पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. 4 जानेवारी रोजी शहरातील पाटील हॉस्पिटल येथे पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पाटील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्याने आयोजित या शिबिराला पत्रकार बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिराच्या प्रारंभी श्रीगोंदा कर्जत जामखेड उपविभागीय पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन खामकर, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका व उपगटनेत्या मीराताई शिंदे तसेच डॉक्टर संदीप पाटील यांच्या हस्ते पहिले मराठी वृत्तपत्रकार व दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि आरोग्याचे देव भगवान धन्वंतरी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांचं स्वागत व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गणेश कविटकर यांनी, डॉक्टर नितीन खामकर यांचं स्वागत तालुकाध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी, तर मीराताई शिंदे यांचं स्वागत पत्रकार गायत्री ढवळे यांनी केले. डॉक्टर संदीप पाटील यांनी मान्यवरांसह उपस्थित पत्रकारांचं स्वागत केले. मार्गदर्शन करताना डॉक्टर संदीप पाटील यांनी धावपळीच्या जीवनशैलीमुळे वाढणारा मानसिक ताण व त्यातून उद्भवणारे आजार याविषयी माहिती देत त्यापासून बचावासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि तणावमुक्त जीवनशैलीचे महत्त्व अधोरेखित केले. डॉक्टर नितीन खामकर यांनी रोजच्या आहारात ताजे व गरम अन्न, शीतपेयांऐवजी ताकाचा वापर, फ्रीजमधील पदार्थ टाळणे, व्यायामाला प्राधान्य देणे आणि कामाचा ताण घरात न आणता आनंदी कौटुंबिक वातावरण निर्माण करण्याचा सल्ला दिला. यावेळी मीराताई शिंदे यांनी पत्रकारांनी निरोगी व सुदृढ राहणे आवश्यक असल्याचे सांगत पत्रकारिता हा व्यवसाय नसून समाजसेवेची आवड म्हणून करावी असे मत व्यक्त केले. पत्रकारांच्या अडचणी लक्षात घेता पाटील हॉस्पिटलमध्ये उपचार खर्चात सवलत मिळावी यासाठी मेडिकल असोसिएशनकडे पाठपुरावा करण्याची विनंती त्यांनी डॉक्टर पाटील यांना केली. तसेच प्रशासनाच्या माध्यमातून शक्य ती मदत करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. उपविभागीय पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांनी पत्रकार व पोलीस हे समाजासाठी काम करणारे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचे सांगत दररोज किमान 25 ते 30 मिनिटे नियमित व्यायाम करणे व कुटुंबाला वेळ देणे गरजेचे असल्याचे नमूद केले. यावेळी त्यांनी आपल्या सेवाकाळातील पत्रकारांसोबतच्या आठवणींनाही उजाळा दिला. शिबिरात पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांची रक्तदाब, शुगर, ECG आदी महत्त्वाच्या तपासण्या करण्यात आल्या. सूत्रसंचालन पत्रकार दत्ताजी जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन पत्रकार किशोर मचे यांनी केले. या कार्यक्रमास व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गणेश कविटकर, तालुकाध्यक्ष सुहास कुलकर्णी, दत्ताजी जगताप, विजय उंडे, श्रीरंग साळवे, गणेश कांबळे, किशोर मचे, गायत्री ढवळे आदी पत्रकार उपस्थित होते.
6 जानेवारी दरवर्षी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दर्पण या वृत्तपत्राचे अध्वर्यू बाळशास्त्री जांभेकर यांनी या दिवशी दर्पण या वृत्तपत्राची स्थापना केली 1832मध्ये आणि तेव्हापासून हा पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. श्रीगोंदा येथे पाटील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन व्हॉइस ऑफ मीडिया यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. याप्रसंगी डॉक्टर खामकर साहेब, जे तालुका वैद्यकीय अधिकारी म्हणून देखील या ठिकाणी कार्यरत होते, ते देखील उपस्थित होते. तर या पत्रकार दिनानिमित्त एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आणि सर्व पत्रकार बंधू भगिनी, त्यांचे कुटुंबीय यांच्या आरोग्य शिबिराचं आयोजन करून या ठिकाणी एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
6 जानेवारी पत्रकार दिन. पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडिया आणि पाटील हॉस्पिटल श्रीगोंदा याच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांचे व त्यांच्या कुटुंबियांचे काही आरोग्य तपासणी या ठिकाणी आपण मोफत करत आहोत. त्यामध्ये ECG असेल, रक्ताच्या काही तपासण्या असतील, या संदर्भात आपण आज तपासणी करत आहोत. श्रीगोंद्यामध्ये मांडवगण रोड या ठिकाणी पाटील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गेल्या 3 वर्षापासून कार्यरत आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले पंतप्रधान आरोग्य योजना तसेच आयुष्यमान कार्ड या संदर्भातल्या जे 5 लाखापर्यंत मोफत उपचार याची सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये आता निर्माण झालेली आहे. त्यामुळं ॲक्सिडेंटचे केसेस असतील, काही ऑपरेशन असतील, तर या योजनेअंतर्गत आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार करत आहोत. त्या पद्धतीने आपल्या हॉस्पिटलमध्ये 24 तास हाडांचे डॉक्टर डॉक्टर अमित देवधर उपलब्ध असून ICU backup, त्यामध्ये सगळ्या मशिनरी असतील, व्हेंटिलेटर असेल, ऑपरेशन थिएटर असेल, सियामसारखे अत्याधुनिक मशिनरी असतील, या सर्व मशिनरी आपल्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. आणि 6 जानेवारी दिनानिमित्त मी हॉस्पिटलतर्फे व आमच्या कुटुंबातर्फे सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
व्हॉइस ऑफ मीडिया आणि डॉक्टर पाटील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार यांचे जे पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय यांच्याकरिता आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तर सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू भगिनींना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या पत्रकार दिनाच्या निमित्ताने जो कार्यक्रम झाला त्यामध्ये जे सध्याचे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत त्याच्यामध्ये डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, कॅन्सर असेल, या आजारांसंदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्व पत्रकारांचं जे काही रक्ताच्या चाचण्या, ECG वगैरे ह्या तपासण्या होणार आहेत, खरोखरच त्या खूप कौतुकास्पद आहेत. कारण ह्याच्या माध्यमातून काही कुणाला आजार असतील तर ते आपल्याला वेळेवर निदर्शनास येणार आहेत आणि त्याप्रमाणे पुढं काही असेल तर ते औषधोपचार देखील इथे होतील आणि डॉक्टरांनी आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना हा देखील या तालुक्यामध्ये योजना सुरू केलेली आहे आणि त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.